रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दहिवड आदिवासी वाडीतील ग्रामस्थांना गेली कित्येक वर्ष रस्ता नसल्याने असंख्य अडीअडचणीतून पायवाट काढीत खडतर मार्गातून वाट काढत उदरनिर्वाहासाठी जावे लागत आहे. मात्र नेहमीच आदिवासी व धनगर समाजाचा उपयोग हा मतांसाठीच केला जातो. मात्र प्रशासनाने व लोकप्रतिनिधींचे याकडे दुर्लक्ष असल्याने दुर्गम भागातील आदिवासी व धनगर वाड्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेल्या आहेत. या संदर्भात माझे कोकणचे महाडचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी घेतलेला एक स्पेशल ग्राउंड रिपोर्ट पाहूया. देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली, तरी आजही राज्यातील दुर्गम डोंगर भागातील आदिवासी वाड्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेल्या आहेत. अनेक वाड्यांना पक्के रस्ते नाहीत, तर अनेक वाड्यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा नसल्याचं विदारक चित्र सध्या समोर येत आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात दुर्गम भागात वसलेल्या आदिवासी वाड्यांची अशीच दयनीय अवस्था आज देखील पाहायला मिळते. एकीकडे विकासाच्या नावाखाली करोडो रुपये खर्च केल्याचे दाखले दाखवले जात असतानाच दुसरीकडे मात्र आदिवासी आणि धनगर वस्त्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. महाड तालुक्यातील दहिवाड आदिवासी वाडीला जाण्यासाठी पक्का रस्ता नसल्याने येथील आदिवासी बांधवांना पायपीट करावी लागत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.
आमची बरीचशी घरं आहेत, जवळजवळ पन्नास साठ कुटुंब आहे. पण ह्या रोस्ट रस्त्यामुळं आमची एवढी बेकार परिस्थिती आहे की हिशोबाच्या बाहेर. आज जर पाऊस लागला तर आम्हाला कामधंदा भेटत नाही, खाया पियाचं वांदं, कारण ह्या रस्त्यामुळं. एखादी बाईची डिलिव्हरी आली रात्रीच्या तर आम्हाला कुठं जाता येत नाही. कधी रस्त्याला डिलिव्हरी होते, कधी द- दगावतात. ही परिस्थिती मुलं आम्ही या कमजोरपणा आहे, तर आम्हाला हा रोड हवायलाच पाहिजे.
बऱ्याच आम्ही याला गे गेलेलो होतो, खासदाराकडे गेलो होतो, आमदाराकडे गेलो होतो, तर काही दखल घेत नाही, काही नाही. नुसताच आमचा वापर करून घेत आहेत. इलेक्शन इलेक्शन आला त्या इलेक्शनापुरतं आम्हाला ते हो म्हणणार. बरं, त्या आशेने आम्हाला पुढचा आम्हाला मार्ग माहिती नाही म्हणून आम्ही जाणारच, बाबा हे देतो हे देतो म्हणजे आम्ही जाणारच. आणि मग ते नंतर इलेक्शन झाल्यानंतर आम्हाला काहीच त्यांना दाद देत नाही. या आशावरून आमची ही परिस्थिती. या डोंगरामध्ये आम्ही असत असताना आमचा अधिकार नाही का? आम्हाला रस्ता हवा, आम्हाला पाणी हवा, आम्हाला घर हवा. मग हा- हे तुम्ही दखल का घेत नाही?
इकडे कच्चा पूर्ण रस्ता आहे. रस्त्यावरती दगड पण धड नाही राहिलेली. महिला पडतात आमच्या, प्रत्येक आठवड्याला महिला पडतात बैठकीला येताना. आता पायाने आम्हाला गाडीची काही सोय नाही. आणि इथून आमचं सव्वानेगाव पंधरा पंधरा मिनिटावरती आहे.
महाड, बिरवाडी, वारंगी या मार्गावरून दहिवाड गावापासून जवळपास एक ते दीड किलोमीटर अंतरावरती आदिवासी वाडी वसलेली आहे. सध्या या वाडीवर जाण्यासाठी कच्चा रस्ता असला तरी रस्त्यामध्ये डोंगरावरून येणारा पाण्याचा मोठा प्रवाह आहे. जोराचा पाऊस पडू लागल्यानंतर या आदिवासी लोकांचं येणं जाणं बंद होऊन जाते. शिवाय एखादी व्यक्ती आजारी पडल्यास त्यांना देखील झोळीमध्ये टाकून आणावे लागत आहे.
डिलिव्हरी झाली तरी आम्ही झोलणं करून बांधून घेऊन जातो. जर कोणाचा पाय सरकला तरी खाली आम्ही टाकून देतो. मग सर्व आम्ही उचलून तिला झोलण्यात परत करतो, जागा जाईस परत.
गावामध्ये राशीनला गेलो होतो, त्यावर गावामध्ये तिथून तिथून आम्हाला वरती एक किलोमीटर चालत जायला लागतं. तर रस्ता नाही आम्हाला, काय नाही, असं पायी वाटेच घरी जासपर्यंत. मी लहानपासून मोठा झालो ते एवढा अजूनपर्यंत चालतच जातोय.
गेली अनेक वर्षे आदिवासी वाडीवरील ग्रामस्थ रस्त्यांची मागणी करत असून या मागणीकडे सर्वच पक्षाच्या राजकीय नेत्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असल्याचं दहिवाड येथील सामाजिक कार्यकर्ते बोलतायत.
दोन किलोमीटरचं अंतर आहे, तो त्यांना पायपीट करून यावं लागतं. ज्या वेळेस ते वरती बाजा सामान न्यायला वरती येतात तेव्हा त्यांना आपला जीव धोक्यात टाकून त्यांना यावं लागतं. आणि आज खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर आपला हा आता पंच्याहत्तर वर्ष आपण सुवर्ण आपला अमृत महोत्सव साजरा केला, परंतु आमचे आदिवासी बांधव तर किती वंचित आहेत हे आज पंच्याहत्तर वर्षाची हे कालावधी उठून गेला तरी सुद्धा त्यांना रोड नाही. तर शासनाला आमची विनंती आहे, आता तरी पंधरा ऑगस्ट येते, याच्या अगोदर जरी तुम्ही रोड जरी करून दिलात होणार होईल की ना होईल तर तुम्ही पहा, परंतु हा रोड आम्हाला झाला पाहिजे.
महत्त्वाचं म्हणजे दहिवड आदिवासी वाडीचा प्रलंबित रस्त्याचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी प्रशासनाला लक्ष देण्यासाठी वेळ मिळेल का, असा प्रश्न देखील सध्या उपस्थित झालेला आहे.
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षावरील शासनाकडनं पंच्याहत्तर महोत्सव म्हणून साजरा केला जातो, परंतु इथल्या आदिवासी वाड्यांच्या वादीतल्या ही जी लोक आहेत यांची जी दुरवस्था आहे जाण्या येण्याची, ही परिस्थिती आपण आता पाहतोय. आपण आता पाहतोय हा इथून आदिवासी वाडीला जायला हा रोड आहे, पायवाट आहे. त्या पायवाटाने जात असताना यांना पावसाळी <clears throat> एवढं खूप मोठं पा-, पाणी असलं तरी सुद्धा पायवाट काढून त्यांना दोन किलोमीटर चालत जावं लागतं. परंतु इथले शाळेतले विद्यार्थी आहेत, जर का पावसाळी पावसाळी पाणी नदीला आलं किंवा या विहिराला पाणी आलं तर या विहिरामधून लोकांना किंवा विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही. शाळेमधल्या विद्यार्थी वंचित दिसत आहेत हे मात्र अगदी खरं आहे. उदय सावंत, रायगड.